आठ जुलै सोळाशे सत्याहत्तर महाराजांचा शेरखानला पराभूत करून बेनागिरम पट्टणमला वेढा. आक्रमक मराठ्यांचा रणावेश पाहून तिरुवाडी परिसरातून शेरखान पळाला होता. सात जुलै रोजी बेनागिरम पट्टणमच्या किल्ल्यात तो गेल्याची माहिती कळताच मराठ्यांनी किल्ल्याला वेढा दिला आणि शेरखान हादरून गेला. मराठे काही केल्या आपणास सोडत नाहीत हे पाहून तो तहास तयार झाला आणि आपल्या प्रांतातील सर्व मुलूख वीस हजार होन आणि आपल्या मुलाला ओलीस ठेवण्याचं कबूल करून त्याने शिवरायांशी तह केला. या तहाच्या अटी आणि त्याची पूर्तता झाल्यानंतर शिवरायांनी शेरखानाला सोडून दिलं आणि तो आलियापूर प्रांती निघून गेला.